त्यांना विचारा, मला माहिती
एका बाजूला आपले भाऊ जय पवार, पार्थ पवार उद्यापासून दौरा करणार, तर दुसऱ्या बाजूला आपण सुप्रियाताईंचा दौरा करणार, कसं पाहताय?
नाही. सगळेच भाऊ प्रचार करताय, चांगली गोष्ट आहे.
दादा, गेल्या आठवड्यात अजितदादांनी म्हटलं होतं कुटुंब कुठलंय किंवा कुटुंबाला एकटं पाडलं जाते आणि त्यानंतर तुम्ही आज राष्ट्रवादी भवन
हो, पण माझं ते मत नाही. म्हणजे मला नाही वाटत की म्हणजे कुटुंब फुटलंय किंवा त्यांना एकटं पाडलं गेलंय. म्हणजे आज माझे आई वडील, असं मला नाही वाटत की त्यांना काही एकटं पाडलं गेलं, असं माझं वैयक्तिक मत आहे. म्हणजे माझ्यासाठी कुटुंब एकच आहे. शेवटी हे कुटुंब वेगळं ठेवलं पाहिजे, राजकारण वेगळं ठेवलं पाहिजे. त्यामुळे मी तरी ते मानत नाही.
मेळाव्यामध्ये असं म्हटलेत की माझ्या परिवाराच्या व्यतिरिक्त माझ्या विरोधामध्ये सगळे कुटुंब जे आहे ते विरोधामध्ये काम करणार आहेत. तुम्ही कशा पद्धतीने त्या
नाही, पण ते बघू ना, अजून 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 एक महिना आहे इलेक्शनसाठी, त्याच्यामुळे तेव्हा बघू काय होतंय.
आणि त्यातच आज तुम्ही पक्ष कार्यालयात
आज कुटुंबात मी खूप छोटा माणूस आहे, म्हणजे त्याच्यामुळं आज खरं तर मी फक्त मी कार्यालय बघायला आलोय, बाकी काय नाही.
पवार साहेबांनी आज पहिल्यांदा राजकारणात आल्याबद्दल आपलं स्वागत केलेले. आपल्याला ग्रामपंचायतीपासून वरती जायला आवडेल का डायरेक्ट आपल्याला आमदार?
नाही नाही नाही, म्हणजे खालून खालून वर जायला आवडेल. आणि तुम्हाला माहिती आहे की मी किती ग्राउंड लेवलला काम करतो. राजकारणात नसताना पण मी सगळ्यांशी भेटत असतो आणि मी म्हणजे ग्राउंड लेवल पासून मी काम करत आलोय. आणि जर उद्या वरती जायचं असेल तर मग ग्राउंड लेवलचा अनुभव हा खूप महत्वाचा आहे, असं माझं मत आहे.
शरीर फाउंडेशनच्या माध्यमातून विहिरीची काम असतील, वडा खोलीकरणाची काम असेल, याला प्राधान्य देत आलेलेच आहात आपण. भविष्यात आपले उद्दिष्ट काय असो?
नाही, जे आपण करत आलोय ते आपण करत राहणार. म्हणजे आज आपण 1500 पेक्षा जास्त विहिरी खोदलेत आणि आपलं चांगलं नशीब किंवा गुड लक म्हणायचं की 95 किंवा 99% विहिरींना पाणी लागलं. त्याच्यामुळं असंच आम्ही चांगलं काम करत राहणार आहे. शेवटी सगळ्यात महत्वाचा प्रश्न असं मला वाटतंय की पाणी, तर पाणी सगळीकडं असलं पाहिजे. आता दुष्काळ पण आहे, त्याच्यामुळं पाण्याच्या प्रश्नाला आपण थोडं सिरियसली घेतलं पाहिजे आणि ह्याच्यावर आम्ही थोडा अजून भर देणार आहे.
तुम्ही पक्ष कार्यालयात आज व्हिजिट केली आहे, पण लोकसभेच्या निवडणुकीच्या अनुषंगाने प्रचार दौऱ्यात प्रत्यक्ष सहभाग घेणार आहात?
ते बघू ना, नंतर बघू.
येणाऱ्या लोकसभेला supriya sule विरुद्ध सुनेत्रा पवार यांचं नाव चर्चेत आहे आणि पवार विरुद्ध पवार असा संघर्ष देखील पाहायला मिळणार आहे, त्याबद्दल काय सांगाल?
अजून उमेदवार ठरलेले नाहीयेत, त्याच्यामुळे ठरल्यावर आपण बोलू.
दोघांचे.